हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी प्रियंका तुम्हा सर्वांचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Rutambhara Pradnya मध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय खूप खास आहे. आज आपण Rutambhara Pradnya या आपल्या यूट्यूब चॅनलवर एक प्रेमळ आणि तितकीच शक्तिशाली हिलिंग अनुभवणार आहोत, जी हिलिंग तुमच्या मनातील त्या खास व्यक्तीसाठी असणार आहे किंवा त्या खास नात्याला बरं करण्यासाठी असणार आहे. आजचा हा व्हिडिओ आपल्या Relationship Healing संबंधित असणार आहे. तुम्ही तुमच्या कुठल्याही नात्याला या व्हिडिओच्या किंवा या हिलिंगच्या माध्यमातून हील करू शकणार आहात, बरं करू शकणार आहात. चला तर मग सुरू करूया आपलं आजचं हिलिंग. त्याआधी आपल्या चॅनलवर जे नवीन असतील त्यांच्यासाठी माझं छोटंसं इंट्रोडक्शन. नमस्कार, मी प्रियंका बागुल खैरनार, सर्टिफाईड Ho'oponopono आणि EFT healer, law of attraction practitioner. चला तर मग बघूया आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही हिलिंग. आजची ही हिलिंग आपण Ho'oponopono या हवायन प्रार्थनेच्या माध्यमातून करणार आहोत. तर ही प्रार्थना जी आहे ती क्षमा, प्रेम, शांती, समजूतदारपणा या घटकांवर अवलंबून आहे. या प्रार्थनेच्या माध्यमातून आपण जे हिलिंग घेणार आहोत त्यामुळे काय होणार आहे, तर आपल्या नात्यांमधील जे राग, रुसवे, फुगवे, गैरसमज किंवा काहीतरी अशा गोष्टी झालेल्या असतात ज्यामुळे आपल्याला गिल्ट फील होत असतो, अपराधीपणा आलेला असतो, हे जे सगळ्या भावना आहेत या निघून जायला मदत होणार आहे. तुमचं नातं अधिक सुंदर आणि छान फुलून येणार आहे. त्यासाठी ही हिलिंग शेवटपर्यंत नक्की बघा आणि सोबत प्रॅक्टिकली करा. त्याच वेळेस तुम्हाला या हिलिंगचे फायदे आणि रिझल्ट्स दिसून येतील. जर तुम्ही कुठल्याही प्रकारच्या रिलेशनशिप रिलेटेड चॅलेंजेसमध्ये आत्ता असाल तर या व्हिडिओला, या हिलिंगला एक चॅलेंज म्हणून स्वीकारा. एक 7 दिवस कमीत कमी व 21 दिवस, जास्तीत जास्त 21 दिवस अशा पद्धतीने तुम्ही हे हिलिंग चॅलेंज स्वीकारून ही हिलिंग करा आणि तुमच्या रिलेशनशिप्समध्ये म्हणजेच नातेसंबंधांमध्ये झालेले बदल मला नक्की कमेंट्सच्या माध्यमातून कळवा किंवा आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही तुमचे रिझल्ट्स माझ्यासोबत शेअर करू शकताय. मलाही आनंद होईल तुमचे रिझल्ट्स जाणून घेण्यात. चला तर मग आपण आपल्या आजच्या या हिलिंगला सुरुवात करूया. त्यासाठी एका शांत जागेवर बसा. पाठीचा कणा ताट, डोळे बंद आणि दोन्ही हात हृदयावर ठेवून आपण ही हिलिंग घेणार आहोत. पाठीचा कणा ताट, डोळे बंद, दोन्ही हात हृदयावर. एक दीर्घ श्वास घ्या. होल्ड, रिलीज, डीपली रिलीज. अगदी सावकाश श्वास सोडायचा, अगदी सावकाश.
बघायचंय आपले सगळे विचार पूर्णतः शांत आहे, मन स्थिर आहे. दोन्ही हात हृदयावर. इथे तुम्ही माझ्यासोबत म्हणू शकताय, मी 100% जबाबदारी घेते माझ्या नात्यांमधील सगळ्या हर्डल्सची, सगळ्या नकारात्मक भावनांची. मी 100% जबाबदारी घेते माझ्या नात्यातील प्रत्येक चॅलेंजची, माझ्या नात्यांमध्ये निर्माण झालेल्या गैरसमजाची. मी 100% जबाबदारी घेते माझ्यातील रागाची, माझ्या नात्यामध्ये निर्माण झालेल्या या रागाची, अपराधीपणाची, सगळ्या रुसव्यांची, फुगव्यांचीही मी 100% जबाबदारी घेते. आणि आज स्वतःला व त्या व्यक्तीला जी माझ्यासाठी खूप खास आहे तिला हील करते. आत्ता तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर त्या व्यक्तीचा चेहरा आणायचा आहे जिच्यासाठी तुम्ही आजची हीलिंग करत आहात, आणि त्या व्यक्तीला म्हणायचं आहे, इथे मी माझं नाव घेते, तुम्ही त्या व्यक्तीचं नाव घेऊ शकताय. डिअर प्रियंका, प्रिय प्रियंका, I am sorry, मला माफ कर. कळत न कळत मी तुला खूप दुखावलं आहे, त्यासाठी मला माफ कर. I am really very sorry की तुझ्या भावनांचा मी कधी आदरच केला नाही, त्यांना मी कधी ग्राह्यच धरलं नाही, त्यासाठी कृपया मला माफ कर. मला माफ कर की मी तुला खूप ग्रांटेड घेतलं, खूप लाईटली घेतलं, तुझ्या भावनांना बऱ्याच वेळा इग्नोर केलं, त्यासाठी मला माफ कर. कृपया मला क्षमा कर. प्लीज फॉरगिव्ह मी की मी तुला इतकं टेकन फॉर ग्रांटेड घेतलं. प्लीज फॉरगिव्ह मी, कृपया मला माफ कर की मी तुला इतकं हलक्यात घेतलं, तुझ्याकडे लक्षच दिलं नाही, त्यासाठी. कृपया मला क्षमा कर की तुलाही भावना आहेत, तुझ्याही काही इच्छा आहेत आणि मी त्याकडे कधी लक्षच दिलं नाही. मला फक्त माझ्याच भावना खऱ्या करायच्या होत्या, माझंच म्हणणं खरं करायचं होतं, त्यासाठी कृपया मला क्षमा कर. कृपया मला क्षमा कर की आपल्या नात्यात झालेले हे गैरसमज कदाचित आपल्याच दोघांच्या अबोलतेमुळे झाले असतील.
आपल्या नात्यात आलेलं हे वितुष्ट कदाचित आपल्या दोघांमुळे आलं असेल, त्यासाठी कृपया मला माफ कर. आपल्या नात्यात हा दुरावा येण्यामागे कदाचित माझ्याच कुठल्या तरी भावना असतील आणि मी आज मनापासनं तुझी माफी मागते. कृपया मला माफ कर. I am really very sorry. Please forgive me dear. Thank you so much. आपल्या या नात्यात तू नेहमी प्रयत्नपूर्वक प्रेम निर्माण करण्याचा प्रयत्न केलास, त्यासाठी thank you. मी तुझी मनापासून आभारी आहे. Thank you. तू माझी खूप काळजी घेतलीस आजपर्यंत, त्यासाठी. तू मला दिलेल्या त्या प्रत्येक सोनेरी क्षणांसाठी thank you. मी तुझी मनापासून आभारी आहे, कृतज्ञ आहे. Thank you so much dear. तू माझ्या घेतलेल्या त्या काळजीसाठी, माझ्या छोट्या छोट्या इच्छा पूर्ण करण्यासाठी thank you. Thank you. Thank you so much. मला मी राणी असल्याचं फील करून देण्यासाठी मी तुझी मनापासून आभारी आहे, कृतज्ञ आहे. Thank you. तू माझ्यावर करत असलेल्या त्या सगळ्या प्रेमासाठी thank you so much. I love you so much dear. त्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आणा आणि त्या व्यक्तीने कधीतरी तुमच्यासाठी काहीतरी चांगलं केलं असेल, त्या सगळ्या चांगल्या गोष्टींसाठी आज त्या व्यक्तीला मनापासून सांगा की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. I really love you so much dear. माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे आणि माझं माझ्यावरही तितकंच प्रेम आहे. I always love you and respect you dear. Thank you. I love you, I love you, I love you so much. Take a deep breath. Hold. Affirm. My dear partner, I'm sorry. Please forgive me. Thank you. I love you. माझ्या प्रिय जोडीदारा, माझ्या प्रिय व्यक्ती, मला माफ कर. कृपया मला क्षमा कर. तुझी मनापासून आभारी आहे की तू मला क्षमा केली आणि पुन्हा एक छान आपल्या नात्याला नवीन संधी दिलीस की हे नातं तितक्याच प्रेमाने आणि आदराने फुलावं, यासाठी मी तुझी मनापासून आभारी आहे, कृतज्ञ आहे आणि माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. Thank you. I love you so much. Take a deep breath. Hold.
Release, deeply release. अगदी सावकाश श्वास सोडायचा, अगदी सावकाश. Relax your energy, relax your body. दोन्ही हात खाली घ्यायचे मांडीवर. एक मिनिट शांत बसायचं. या संपूर्ण हिलिंग एनर्जीला आपल्या आतमध्ये अनुभवायचंय. Take a deep breath. Hold. Release. Deeply release. दोन्ही हात एकमेकांवर घासायचे. ही संपूर्ण हिलिंग एनर्जी आपण आपल्या शरीराला, चेहऱ्याला देणार आहोत. आणि सोबत माझ्यासोबत अफर्म करायचं आहे, thank you so much dear universe. माझं नातं खूप सुंदर आहे. माझ्या नात्यात खूप प्रेम आहे. माझं आयुष्य, माझं जीवन खूप सुंदर झालं आहे. Thank you so much सगळ्यांना, तुम्ही आजचं हिलिंग माझ्यासोबत केलं त्यासाठी. आणि तुम्हाला जर आजचं हे हिलिंग आवडलं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला अशाच छान नवनवीन हिलिंगसाठी आजच Subscribe करा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि तुम्हाला हे हिलिंग जर उपयोगी वाटलं असेल तर तुमचे friends and family सोबत नक्की याला share करा. आणि असंच तुमच्यासोबत इतरांचंही आयुष्य सुखी, आनंदी आणि प्रेमाने भरा. जर तुम्हाला आपले फ्री सेशन्स जॉईन करायचे असतील तर आजच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुप जॉईन करा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या DMHP 1-to-1 सेशन्सविषयी अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन पॉझिटिव्ह सकारात्मक हिलिंगसोबत. तोपर्यंत धन्यवाद. I am sorry, please forgive me. Thank you. I love you.